मराठी सुपरस्टार अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांची खरी जीवन कहाणी. खरे नाव लक्ष्मीकांत बेर्डे, टोपण नाव लक्षा. जन्मदिनांक 26/10/1954. मृत्यू दिनांक 16/12/2004. मृत्यूवेळीचे त्यांचे वय 50 वर्षे. उंची 5.6 इंच, वजन 70 किलो. जन्मस्थळ रत्नागिरी, महाराष्ट्र. व्यवसाय अभिनेता, हास्य कलाकार. पहिली पत्नी रुही बेर्डे, मृत्यू 1987. दुसरी पत्नी प्रिया बेर्डे. मुलगा अभिनय बेर्डे, मुलगी स्वानंदी बेर्डे. नाटक टूर टूर 1983. मराठी चित्रपट पदार्पण लेक चालली सासरला 1994. गाजलेले चित्रपट झपाटलेला 1993, दे दणादण 1987, धूमधडाका 1989, थरथराट 1989, माझा छकुला 1994. हिंदी चित्रपट पदार्पण मैंने प्यार किया 1989. भाऊ पुरुषोत्तम बेर्डे. आई. नेटवर्थ 5 करोड. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.